दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा.
रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
जय देव जय देव. तुळशी माळा गळा ठेवूनी कटी,
कासे पीतांबर कस्तुरी ललाटी,
देव सुरवर नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, हो साधू जन येती, चंद्रभागे माझी स्नाने जे करती, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती.
साधू
केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हो हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ भगवान की
जय. आता एक देवीची आरती घ्या.
त्याचं आरती आहे ना?
हा, याच्यात म्हणू.
लावलं तशी लावू आपण हे.
दुर्गे दुर्घट भारी, तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, हो दैशासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन भुवनी पाहता तुझेसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, चाही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवाही. जय देव जय देवी जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, हो दैशासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, कलशे सापसुनी सोडवी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरवील आशा, नरहर तालीन झाला पदकाज. जय देव जय देव जय देवी जय देवी जय मा सुरवदनी, हो दैशासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. मा
उशीर आला ना.
नाही मग बाहेर
परत एकदा या सगळ्या वरिष्ठांचे दर्शन ठेवून देतात ताट खाली.
सर, तुम्ही पूजेचे किती पैसे घेतले नाही?
पैसे नाही घेते ये मग इथं पैसे मागत नसते ना.
नाही.
आपल्या मनाने काय द्यायचं ते द्यायचं.
नाही, नाही, वरिष्ठांचे दर्शन घ्या सगळ्यांचे.
तुम्ही बी वरिष्ठ आहे सर.
नाही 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 नाही, घेऊ दे तुम्ही, घेऊ द्यायचा विषय नाही, पण आधी वरिष्ठांचा, कारण माझ्यापेक्षा मोठमोठी माणसं इथे.
नाही नाही नाही. पूजेला पैसे घेतले नाही, काय नाही.
आणि इथे बी ठेवायचे नाही बरं का, सांगायचं पैसे नाही ठेवायचे.
नाही, तुम्ही म्हणता ना लोक पैसे ठेवतात पूजाला, लोक कोणते पैसे ठेवतात?
नाही, पण आपण सांगायचं ठेवायचं नाही मला.
सर, आपलं काय सर जमत नाही.
नाही. हा.
वा, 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 पटले तुमचे.
शेणखेडचे का?
सिंदखेडराजा.
हो. वा, वा, 1, 2, 3, 4, 5 झाले.
तुमचे तर म्हस्के सर होते.
हा.
म्हस्के सरचा विद्यार्थी आहे मी.
हो का?
हा.
अरे नाही, घेतलं पाहिजे ना, घेतलं पाहिजे.
बस, आता एकदा प्रसाद द्या सगळ्यांना.
चेतन चेतन चेतन.
मला प्रसाद द्या.
समोर.